न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Maharashtra ख्रिस्ती अल्पसंख्याक विकास परिषदेच्या वतीने श्रीरामपूर येथील वार्ड क्रमांक एक कबड्डी परिसरातील ख्रिश्चन कब्रस्तानमध्ये समता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शौकतभाई शेख यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर प्रकाश भालेराव, डीपॉल शाळेचे व्यवस्थापक father Franco, pastor Vijay Khajekar, pastor Annasaheb Amolik, माजी नगरसेवक प्रकाश ढोकणे, रवींद्र लोंढे, सुरेश ठुबे, निशिकांत पंडित, विशाल पंडित, प्रल्हाद अमोलिक, लेविन भोसले, ख्रिस्ती विकास परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष मार्कस बोर्डे, संतोष दिवे, प्रमोद शिंदे, अंतोन दुशिंग, खंडागळे गुरुजी, ॲडव्होकेट मंगला दुशिंग, प्रतिमा पंडित आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी शौकतभाई शेख म्हणाले की आज मितीस वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन ही काळाची नितांत गरज आहे. कोरोना काळात आपल्याला जो कटू प्रसंगाचा सामना करावा लागला तो प्रामुख्याने ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे तथा वृक्ष हे ऑक्सिजन निर्मितीचे काम करतात, तसेच वृक्षांमुळे पाऊसही अधिक प्रमाणात पडतो. पावसामुळे सर्वत्र सुजलाम सुफलाम होते. याकरिता वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन ही प्रत्येकाची जबाबदारी आहे असे समजून प्रत्येकाने वृक्ष लागवड कामी पुढे आले पाहिजे, असेही ते यावेळी बोलताना म्हणाले. तसेच पुढे बोलताना ते म्हणाले की आपली जी धनसंपदा आहे ती उद्या कदाचित नसणार, मात्र आम्ही लावलेली झाडे ही आम्ही गेल्यानंतरही आमच्या येणाऱ्या भावी पिढीस उपयोगी पडतील.
महाराष्ट्र ख्रिश्चन अल्पसंख्याक परिषदेच्या वतीने जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज आयोजित केला आहे, त्यानिमित्ताने सर्व ही मान्यवर मंडळी आज तिथं उपस्थित आहे. यामध्ये पास्टरजी, फादरजी आणि बाकी सगळे मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आज काळाची गरज झालेली आहे. जसं फादरनी सांगितलं आहे, चारशे माणसा एका माणसाने चारशे झाडे लावले पाहिजे. आज ते पर पर्सन अठ्ठावीस ते ह्याच्यावरती कमी झालेलं आहे. तर अधिकाधिक वृक्षारोपणाची खूप काळाची गरज आहे. मागे कोरोना काळामध्ये जे आपल्याला ऑक्सिजनची कमतरता भासली, तर ते त्याचं हेच एक मुख्य कारण होतं. याकरिता आता तरी जागृत झालं पाहिजे प्रत्येकाने आणि ही स्वतःची जबाबदारी म्हणून वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त घेतला पाहिजे. कारण आज आम्ही आहोत, उद्या राहू न राहू, मात्र येणाऱ्या भावी पिढीसाठी आम्ही काहीतरी सोडून जाऊ, हे महत्त्वाचं या ठिकाणी सांगणं औचित्याचं ठरणार आहे. या निमित्ताने मला बोलवलं, माझ्या हस्ते जो हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला, सगळे मान्यवर मंडळी इथे या ठिकाणी उपस्थित राहिली. मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेचे विश्वस्त अविनाश काळे यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन जिल्हाध्यक्ष दीपक कदम यांनी केले. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, श्रीरामपूर.